shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 13 मार्चला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहेत होळी. तसेच या होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमासुद्धा आलेली आहेत. दरवर्षी आपण फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला होळीचे दहन करत असतो. आपल्या हिंदू धर्मात होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगाचा हा सण साजरा करतात. एकमेकांना रंग लावून शुभेच्छा दिल्या जातात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी सर्व देवी देवतांची पूजा केल्याने आपल्याला भरपूर लाभ मिळत असतात, जीवनात सुखसमृद्धी येते. तसेच या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. ज्या प्रकारे कोजागिरी पौर्णिमेला महत्त्व दिलं जातं तितकंच महत्त्व या हुताशनी पौर्णिमेला सुद्धा दिलं जातं. या दिवशी चंद्र हा आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो, त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस खूप प्रभावी मानला जातो. काही दिवसांचं महत्त्व हे खूप असतं, त्यामुळे या दिवशी काही नियमांचं पालन देखील केले जाते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. गुरुवारी होळीच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरीही तुम्हाला हा एक पदार्थ चुकूनही अजिबात खायचा नाही, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल, गरिबी, अडचणी, संकटांना सामोरे जावा लागेल. तर असा हा कोणता पदार्थ तुम्हाला चुकूनही खायचा नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, बऱ्याच वेळा आपण कष्ट आणि मेहनत करत असतो. कितीही प्रामाणिकपणे आपण कष्ट आणि मेहनत केली तरीही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही किंवा आपल्या आयुष्यामध्ये सतत एकामागून एक संकट, अडचणी, अडथळे येत असतात. आपण ते दूर करण्याचा कितीही प्रयत्न केला तरीही ते दूर होत नाही किंवा संकट हे संपायचं नाव घेत नाही. जेव्हा विशेष तिथीवरती आपल्याकडून काही छोट्या मोठ्या चुका होतात तेव्हा आपल्याला अशा संकटांना आणि अडचणींना सामोरे जावं लागत असते. होळी हा जो दिवस आहे तर हा लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो.
या दिवशी आपण काही प्रभावी सेवा आणि उपाय जर केले तर आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील नकारात्मकता, इडापिडा, दरिद्री दूर करण्यासाठी खूप चांगला दिवस मानला जातो. तसेच होळी हा दिवस जितका चांगला मानला जातो तितका वाईट देखील मानला जातो, कारण या दिवशी तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्यासुद्धा केल्या जातात. तंत्रमंत्रांचा उपयोग जो आहे तर तो या दिवशी केला जातो. जितक्या गोष्टी या दिवशी चांगल्या केल्या जातात तितक्या गोष्टी वाईटसुद्धा केल्या जातात आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी विशेष काही गोष्टींची काळजी जी आहे तर ती घ्यायची आहे, कारण या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतो आणि याच नकारात्मक शक्तींचा, वाईट शक्तींचा आपल्यावरती कोणताही वाईट प्रभाव पडू नये म्हणून आपल्याला हा जो पदार्थ आहे तर हा अजिबात खायचा नाही. यामध्ये पहिला पदार्थ आहे की या दिवशी कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ, दारू, भांग किंवा अन्य नशेचे सेवन करू नका. हा दिवस भक्तिमय वातावरणात साजरा करावा आणि भगवंताचे नामस्मरण करत आपली संस्कृती जपावी, म्हणून तुम्हाला या दिवशी या गोष्टींचं सेवन करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मांसाहार हा आवर्जून टाळायचा आहे. जरी आपण स्वतः प्राणी हत्या करत नसल तरीही मांसाहार करून हिंसेला पाठिंबा दिल्यास ते चुकीचे ठरते. हा दिवस शुद्ध सात्विक आहार घेऊन तुम्हाला साजरा करायचा आहे. या दिवशी चुकूनही कोणत्याही प्रकारचा मांसाहार हा करायचा नाही. त्याचबरोबर या दिवशी होळी आहे. होळीनिमित्त अनेक जण आपल्याला गोड मिठाई देत असतात, होळीच्या शुभेच्छा देत असतात. तर अशा वेळी जर तुमच्या आजूबाजूच्या एखाद्या व्यक्तीने किंवा तुमचा एखादा मित्र असेल तर त्या मित्राने किंवा इतर अनोळखी व्यक्ती आहे जी तुम्हाला माहीत नाही तरीसुद्धा तुम्हाला शुभेच्छा देऊन एखादी पांढऱ्या रंगाची मिठाई खायला देत असेल, पेढा देत असेल तर तो चुकूनही सेवन करू नका. पांढऱ्या वस्तूतून तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या खूप लवकर केल्या जातात. बऱ्याच वेळा बघा आपल्यासमोर गोड बोलणारी लोकं खूप असतात, ती फक्त आपल्यासमोर गोड बोलत असतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल नेहमी वाईट विचार असतात. नेहमी आपलं वाईट कसं होईल यासाठी ते वारंवार प्रयत्न करत असतात. आणि होळी हा दिवस असा आहे की या दिवशी तंत्रमंत्र हे खूप लवकर केले जातात आणि ते मिठाईमधून केले जातात. म्हणून या दिवशी तुम्हाला एखाद्या अनोळखी व्यक्तीने किंवा तुमची जवळचीच व्यक्ती आहे परंतु ती व्यक्ती कशी आहे हे तुम्हाला माहीत असेल, त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला काही शंका असेल तर चुकूनही पांढऱ्या रंगाची मिठाई ही अजिबात खाऊ नका. त्याचबरोबर शेजारच्या एखाद्या व्यक्तीने तुम्हाला पांढऱ्या रंगाची खीर ही खायला आणून दिली तरीसुद्धा ती खीर देखील तुम्हाला या दिवशी सेवन करायची नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे विड्याचं पान. या दिवशी जर तुम्हाला कोणत्याही व्यक्तीने एखादं विड्याचं पान किंवा एखादं गोड पान हे खायला दिलं तर ते अजिबात खाऊ नका, कारण हे तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या या विड्याच्या पानामध्ये सुद्धा खूप लवकर केल्या जातात. म्हणून या दिवशी तुम्हाला कुणी कितीही आग्रह केला तरीही हे विड्याचं पान जे आहे तर ते तुम्हाला सेवन करायचं नाही. तुम्ही स्वतः दुकानामध्ये जाऊन विड्याचं पान खरेदी करून स्वतः खाऊ शकता, परंतु इतर तुम्हाला कोणी दिले तर ते सेवन करायचं नाही. तसेच मिठाई देखील तुम्ही स्वतः खरेदी करून खाऊ शकता, परंतु इतर कोणी जर तुम्हाला दिली तर ती सेवन करायची नाही. तसेच होळीच्या दिवशी कोणत्याही स्त्रीला विनाकारण त्रास देऊ नका, जसे की गुपचूप रंग लावणे, जबरदस्तीने रंग लावणे हे सुद्धा चुकीचे मानले जाते. महिलांचा आपल्याला एक चांगला सन्मान ठेवायचा आहे, त्यामुळे चुकूनही आपल्याला या दिवशी महिलांना कुठलाही त्रास होईल अशी एक चूक जी आहे तर ती तुम्ही अजिबात करू नका. तसेच या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातील झाडू हा चुकूनही कोणत्याही व्यक्तीला द्यायचा नाही. तुमच्या शेजारची एखादी व्यक्ती असेल, 5 मिनिटासाठी तुमचा झाडू मागितला तर तो तुम्हाला अजिबात या दिवशी द्यायचा नाही. आपला झाडू जो आहे तर तो आपल्या घरातली लक्ष्मी असते आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. या दिवशी जर आपण झाडू बाहेरच्या एखाद्या व्यक्तीला दिला तर आपल्या घरातली लक्ष्मी ही निघून जाते, घरात गरिबी आणि दरिद्री ही यायला सुरुवात होते. म्हणून या दिवशी चुकूनही आपल्या घरातील झाडू आणि मीठ जे आहे तर ते कोणालाही द्यायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला रात्रीच्या वेळी चुकूनही दह्याचं सेवन जे आहे तर ते करायचं नाहीत. या दिवशी दह्याचं सेवन जर केलं तर आपल्या कुंडलीतला चंद्र जो आहे तर तो कमकुवत होतो, यामुळे आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. म्हणून या दिवशी दह्याचं सेवन जे आहे तर ते सुद्धा केलं जात नाही. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.